हॅलो मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर अ, आज मी आणि सना आम्ही चाललेलो आहे फिरायला. आमच्यासोबत अ, आपला राजकुमार पण आहे. राजकुमार हाय करो, हाय करो, एक मिनिट, हाय करो,
हाय करो, हाय हाय कर, हाय कर उनको. अरे वा
हाय. तर अ, आम्ही चाललेलो फिरायला. कुठे चाललेलो आहे ब्लॉग मध्ये आपल्या कंटिन्यू करा, तुम्हाला पुढे पुढे बघायला मिळेल. आमच्यासोबत अजून कोण कोण आहे ते पण तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आपण निघूया. तर चला मित्रांनो, आपण अ, निघालेलो आहे आपल्या पुढच्या प्रवासासाठी. तर अ, मामांना आपण घेतलेलं आहे. मामा आहे, साईम आहे. साईम हाय कर. ओके. तर अ, आपण आता आलेलो आहे डिझेल भरण्यासाठी. आता डिझेल भरून आपण इथून पुढच्या प्रवासासाठी निघूया. नऊशे ऐंशी रुपये. तर अ, मित्रांनो, आपला राजकुमार झोपलाय. झोपी गेला तो, झोपी गेला.
Turn left at Kansara Mata Chowk onto Maharashtra.
आता डायरेक्ट तो आपण आपल्या मेन ठिकाणावर पोहोचल्यानंतरच तो उठणार आहे. तर चला बघूया, अजून प्रवासात आहे आपण. आता जाण्यासाठी फक्त एक चार किलोमीटर अंतर राहिलेलं आहे आपलं. बघूया आपण. गावाची फिलिंग येणारा रस्ता आलेला आहे, तर बघूया. ही
लोक खाऊन पिऊन चालले.
भरपूर गर्दी आहे इथं. आता दुपारची वेळ आहे तरी आहे तशी भरपूर गर्दी आहे.
हम्म. गाडी पार्किंगला सावली नाही.
सावली नाहीये, फक्त एवढा एक प्रॉब्लेम आहे इथं.
घ्या इकडं, घ्या घ्या घ्या.
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्याचा मजा आपल्याला घेतलाच पाहिजे, बरोबर का नाही मामा?
ओके.
चला आपण पोहोचलेलो आहे, आता आपण उतरूया. तर अं, मित्रांनो, आपण अं, आलेलो आहे आपल्या ठिकाणी, पोहोचलेलो आहे. तर अं, मामा फैजूला हे करतायत. चलो दालो दालो जदी, चलो हाय गोलो.
हाय करो हाय. हम्म?
आताच झोपेतनं उठलेला आहे तो, तुम्हाला मी दाखवलं, तो झोपला होता. आता झोपेतनं उठालाय. वाघ आपला वाघ, ओ वाघ उठला वाघ.
चला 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 चला
तर चला आपण बघूया पुढं कसं कसं आहे, काय काय.
मैं दिख रही, मेरे आंखें नहीं दिख रही.
डिकरी डिकरी. भरपूर जण म्हणतात वहिनी खूप छान बोलतात, वहिनी खूप छान बोलतात. मी सगळे व्हिडिओ चाळून बघितले, मला तर कुठल्याच व्हिडिओ मध्ये बोलताना दिसत नाहीत त्या. लॉक करतो गाडी.
चोरी करने का मतलब.
चल.
तर चल.
हम्म? मस्त आहे का?
अजून नाही खाल्ली, कसं काय सांगा.
आवाज येतच नसेल मेन म्हणजे आपला आवाज नसणार येत.
रस आलो,
चला करा,
रस आलो ना.
नको कुछ करू.
तुमने तर नाही आवी. फैजान,
पापाली खाचाचू
फैजू खातो तू?
चले. चलो अच्छा आहे क्या?
फैजू खाऊ का?
चला करा सुरुवात.
तुम्ही पण करा.
हम्म चलो करू, डालो चालू करू, डालो. किती तिकीट आहे?
ठीक आहे, ठीक आहे.
एक जण नाही, बैठा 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 दोन.
साईम नाही बसत आहे ना? आहे आहे, सुट्टी आहे का? दोघं बसले का? हा धर, दोन घ्या बाबा, सुट्ट्याचा प्रश्नच नाही राहिला.
हा दोघं बस. हा
हाय कलो, हाय हाय
हाय कलो पापा. <laughs>
फैजू.
ठीक आहे, तिकीट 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 क्या भाई, दोघं
बैठो. थक गए क्या?
थक गए फैजू.
इधर देख, बाय कर, बाय
बाय.
बाय कर, बाय करो, बाय बाय.
सोबत.
<laughs> बच्चा आहे क्या तू? बच्चा आहे तू?
उल्टा देख मेरे पास.
इथं सगळ्यात जास्त मजा फक्त आपल्या राजकुमारचीच होते, बाकी काय मजा नाही.
का बरं?
नुसतंच आपलं इकडं तिकडं फिरणे बघणे एवढंच आहे. फक्त मिसळ खायची आणि कल्टी मारायची, ते पण नाही खाल्ली जास्त.
ती बी नाही खाल्ली जास्त, नाही आवडली मला.
रिव्ह्यू त्याचा लास्टमध्ये देऊ आम्ही, ते दाखवलं नाही आम्ही किती खाल्लं किती नाही. मामा तुम्ही खाल्ली का सगळी?
खाल्ली पण काय एवढं खास नव्हतं.
नाही ना.
टेस्ट नव्हती. उतार टेस्ट उतार.
कोणता गोळा घेतलाय तुम्ही?
काळा खट्टा.
काला खट्टा पसंत आहे? काला खट्टा
गोळा खूप आवडतो मला. तुम्हाला नाही आवडत का?
थोडं देखो तो चव कैसी क्या
नाही नाही, माझी तब्येत खराब आहे.
पेरिस में खाएंगे ना आता.
गोळ्यानं गळा पॅक झालेला आहे माझा. हा बघा हावडा, हा बघा हावड्या, हावड्याला सर्दी झाली तरी हावडा कसा मागतो.
म्हणतात.
नको, नाही नाही नको मामा,
बस बस बस.
बाळ आहे बाळ, सर्दी बाहेर आल्यावर कळल मग बाळाचं.
हो,
<laughs> तुम्ही खावा.
खूप छान आहे. नको नको, सर्दी झाली ना तुला, सर्दी सर्दी. हम्म? काय?
केशी जीभ लपलपाई
हा हा.
नेमके बहुत होईल.
नको नको नको, दात दात भयानक दात झाले.
दनादन खा रे मामा.
फैजू, ए फैजल.
तर आता इथे फी भरलेली आपण आणि फी भरून आपण आलेले आता याच्यामध्ये बर्ड पार्कमध्ये आलेलो आहे. बघा
Turkey Turkey.
तिकडच्या पेक्षा इकडे भारी आहे. जाओ बापा जाओ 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 जाओ, हंबा को हात लगाओ, जाओ हंबाय. <laughs>
इधर हा, एकच रस्ता. आम्हाला भी ल्यो, आम्हाला भी ल्यो, आम्हाला भी ल्यो.
<laughs> जा तिकडे.
एक
किधर है?
उधर उधर साइड.
उधर गया, वाह, बहुत खतरनाक थे उसके.
पसीना छाड़ा मेरे.
डर गए क्या?
फिर तो डेंजर था वो.
ये कांच की वाटर तो देखो, बॉल के ऊपर बॉल पर रखेंगे.
खतरनाक. कांच की नहीं हो.
कांच के चाहिए.
हाँ, हाथ लगा तो गिर जाएंगे. नहीं, अंदर से तार है. पैजू चल.
तार डाल के पैक करेला.
बोले क्या है, देखो देखो देखो.
पापा चलो.
फूल
<laughs> भाग के आए.
संदीप मच्छे अंदर.
ए स्वीटी स्वीटी
उधर देखो कितना डेंजर हो.
स्वीटी यहाँ पे आ गई. पापा नो.
बैठा हो जाके. हाँ लगाओ, हाथ लगाओ.
ऐसा डेंजर है देखो ना. हम्म.
क्यों, कितना डेंजर दिख रहा है, आएंगे भला क्या हम पे.
भाईजान भाईजान उधर
चलो.
<laughs> ए बाबा रे, ए गॉगल लगाया क्या इन्होंने?
को भाईजान उधर कितनी भारी है.
ये गॉगल है क्या? क्या
गॉगल नहीं उधर रुको.
ओ भाईजान छोटे छोटे बच्चे के ससे ये देखो. वाह कितना भारी है वो.
हो सस देखो कितना भारी है.
दो मिनट दो मिनट, इसको तो दिखा दो अच्छे से. कितनी भारी है रे, सस्ते से भारी है.
ससे देखो उससे भारी. पैजा पैजा क्या है?
फेजू है, फेजू फेजू है, ये तो फेजू है.
राजकुमार है तो राजकुमार.
अरे क्या खा ले फेजू?
हल्ला नीचे आने को आले भला के भागो वहां से पहले.
गाजर खा है तू? हम्म.
देख देख.
वो देख, जा <laughs> जा जा जा. नहीं नहीं,
रखेंगे तो छूट जाएगा, भागो पहले आज.
रुको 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 रुको. ए ए आले काय को भागता तू? काय को भागता तू?
राजकुमार पडला आता.
गाडी का आपली गाडी?
गाडी किधर है पापा? हाँ चलो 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 चलो. तर चला मित्रांनो, आता सर्व तुम्ही बघितलं, असं मस्त मजा आली आम्हाला. तर आता आपण आलेलो आहे आपल्या गाडीजवळ. आता गाडीत बसायचं आणि घरच्याकडे रवाना व्हायचं. तर चला सगळ्यांनी सांगा, मज्जा आली का नाही? चला मजा आली ना?
मजा आली. फैजूला जास्त मजा आली. फैजूला.
फैजूच जास्त मजा झाली, कारण खेळा- लहान बाळांचंच खेळायचं होतं सर्व. आणि त्याची अं, दुसरी मजा अशी की त्याची तिकीट विकीट काय नाही. हो, तिकीट बिकीट काहीच नाही पापाची, आमची सगळ्यांची तिकीट, आणि तो फुकट मध्ये सगळीकडे फिरतोय.
ए उंट बघ, उंट उंट उंट.
आहे ना? कुठे म्हणतो?
ए उंट उंट उंट.
कुठे म्हणतो?
उंट कुठे? ए उंट आलं बघ, उंट आलं.
उंट आला, उंट आला, उंट आला.
भागो भागो भागो.
गाडी काय आपली फैजू गाडी?
उंटाला खूप घाबरतो तो.
गाडी काय?
तर अं, चला आता निघूया आणि बाकी एंडिंग आपण घरी जाऊन करूया. चला तर मित्रांनो, तुम्ही बघितलं अं, आपला पूर्ण ब्लॉग. आम्ही आता घरी पोहोचलो, कपडे वगैरे चेंज केले आम्ही आणि म्हटलं चला आपण आता व्हिडिओचं दी एंड करूया. तर मेन म्हणजे आपण तुमच्या वहिनीला अं, फिरायला घेऊन गेलो होतो, तर त्यांना विचारा की त्यांना कसं वाटलं, कसं वाटलं तुम्हाला?
मला ठीक वाटलं, एवढं भारी नाही वाटलं.
तर काय झालं, तिथली मिसळ वगैरे एवढी खास नव्हती. बाकी मेन म्हणजे त्यांच्या तिथं भरपूर कस्टमर येतात, तर त्यांनी लहान मुलांसाठी जे खेळण्यासाठी केलेलं आहे, तर तिथं त्यांनी एका एका बा- लहान बाळाची फी पन्नास पन्नास रुपये ठेवलेली. ठीक आहे, पन्नास रुपये एवढे काही काही जास्त नसतात, पण ती फी प्रत्येक ठिकाणी त्यांची घेतली जाते. मग ते तुम्ही जर त्या जसं आपण त्याला गाडीवर बसवलं तिथं पन्नास फी, दुसऱ्या गाडीवर गेलं तिथं पन्नास फी, असं करून म्हणजे ते पूर्ण तिथं गेल्यानंतर तुम्ही जवळजवळ तुमचे हजार दोन हजार रुपये तुमचे असेच जाणार निघून. तर त्यामुळे त्यांनी तिथं फी थोडी कमी केली पाहिजे. जर तुम्हाला जास्त कस्टमर येत आहेत आणि अजून यावे असे वाटतात तर तुम्ही त्याची फी थोडी कमी ठेवावी. जसे की एका मुलासाठी दहा रुपये पंधरा रुपये खूप झाले. दुसरी गोष्ट, म- मिसळची टेस्ट वगैरे आम्हाला जरा पण आवडली नाही. याच्या आधी पण आम्ही भरपूर मिसळ वगैरे ट्राय केले, तर तिथल्या मिसळची टेस्ट एक नंबर होती, तिथं आम्ही तसा रिव्ह्यू पण दिला, पण अं, इथली आम्हाला आवडली नाही. राहिला विषय अं, तो पक्ष्यांचा, पक्षी जे आपण बघितले तर ते मला मस्त वाटलं की ते फी पन्नास रुपये होती, ती फी बरोबर आहे त्यांची पन्नास रुपये, कारण ते आज आपल्या भारतातले पक्षी वगैरे नाही आहेत, ते आउट ऑफ कंट्रीचे आहेत, तर त्यांचं खाद्य पिद्य ते सर्व त्यांना खर्च करावा लागतो, त्यांचं पालन पोषण करावं लागतं, तर त्यासाठी त्यांची फी ती ॲक्युरेट आहे. पण लहान बाळांसाठी त्यांनी फी थोडी कमी केली पाहिजे, एवढंच फक्त माझं बोलणं आहे. बाकी तिथं एन्व्हायरमेंट म्हणजे फिरण्यासारखं वगैरे असं एवढं काही नाही, म्हणजे जसं की आपण कपल वगैरे फिरायला जाऊ शकतो असातला तो भाग नव्हता. आणि आम्हाला तसं कपलच्या ठिकाणी आम्ही गेलोही नव्हतो आणि जायचंही नव्हतं आम्हाला. आम्हाला असंच एखादी अशी ठिकाण बघायचं होतं जिथं लहान बाळ वगैरे पण जाऊ शकतो, फॅमिली येतात, अशा ठिकाणी जायचं होतं जिथं आम्ही गेलो. फक्त एवढंच की एवढंच रिव्ह्यू आहे आमचा, बाकी काही नाही. त्यामुळे त्यांना तो एवढं जास्त खास नाही वाटला मेन म्हणजे खूप. आणि त्यामध्ये अं, लहान आपल्यासोबत फैज होता, फैज अं, भरपूर फैजने भरपूर त्रास दिला, खूप खूप त्रास दिला.
परेशान केलं.
त्यामुळे व्हिडिओ वगैरे पण आमचे बनले नाहीत, म्हणजे रील्स वगैरे. आणि त्याला झोप वगैरे खूप येत होती. आणि त्यामध्ये अं, उन्हाळा आहे, उन्हाळ्याचं आपल्याला तहान खूप लागते, पाण्याचा प्रॉब्लेम, त्यामुळे आम्ही मग लवकरात लवकर तिथून रिटर्न आलो. तर हा होता आमचा रिव्ह्यू. तुम्ही असं नाही की तुम्ही जाऊ नका, तुम्ही जावा, फक्त ते जरी व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी पण अं, तसं हे करावं, तिथं फी वगैरे कमी करावी, बाकी टेस्टमध्ये पण थोडासा सुधार करावा, बस, बाकी काही नाही. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.